ह्यांचं स्क्वॉड ऑलरेडी लावलेलं आहे डिफेन्ससाठी. गदर गदर
सोरले देहले ओकर बाद।
एक नंबर. म्हणजे व्हिडिओ स्किप केला ना थोड्या गोष्टी मिस होतील, पण तुम्हाला सांगतो की बिहारला आल्यावर आणि या खेडेगावात आल्यावर एवढं भारी वातावरण भेटलं ना भाई. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला स- सर्व दिसेलच, मी थोडंसं शॉर्ट शॉर्टमध्ये पाठवतो, म्हणजे तुम्हाला टाईम पण कमी टायमात तुम्हाला जास्त बघायला भेटेल. कारण खरंच जे मिर्झापूर मूवीमधलं जे शहर आहे सिवान, तिथं आम्ही आलो आहे आणि तिथलं जे मी थोडंफार एक्सप्लोअर करणार आहे जेवढं होईल तेवढं, तर त्याच्यामध्ये खूप भारी वातावरण, तिथले लोक, तिथली परिस्थिती सगळं बघायला भेटणार आहे. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा येईल बघताना. आपले जे काही सहकारी मित्र आहेत ते पण आहेत, सर आहेत आपले, आणि इथले जे मित्र आहेत ते पण भेटले आपल्याला गावातले नवीन, त्यांनी पण आपल्यासोबत भरपूर इंटरेस्ट दाखवला, त्यांची माहिती सांगितली. आजोबा आहेत त्यांनी पण आपल्या शाळेची माहिती दाखवली. तर ते सगळं आपल्या या व्हिडिओमध्ये आहे, पूर्ण व्हिडिओ बघा नक्कीच. आणि होईल तर आपण नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न करू की बिहारमध्ये ज्या सिवान शहरात आम्ही आहे तिथे अजून काय काय कल्चर आहे, इथलं ज्या म्हणजे संस्कृती आहे ते सगळं सगळं सगळंच दाखवायचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा. Thank you. Good morning from Bihar. Day तीनमध्ये काय झालं, आम्ही भरपूर लेट झालो. आता अकरा वाजले सर्व सेटलमेंट करता करता, आणि लोकेशन भरपूर लांब होतं, स्टेशनपासून साठ किलोमीटर, थोडंसं लेट झालं होतं. पण आता आज मॉर्निंगला डे थ्रीचा एक फिनिश करून आम्ही नाश्ता केला आणि आता आम्ही जातो चहा प्यायला. आमच्यासोबत आहेत अक्षय, सौरभ आणि पाटील सर, जे आमचे मेजर आहेत स्वतः. तर त्यांचं म्हणणं काय बिहारपासून चालू आहे सर, चालू आहे चालू आहे, बोला.
राम राम. आम्ही सध्या आता बिहार राज्यामध्ये असलेल्या विधानसभा निवडणुकांसाठी बंदोबस्त करता आलेलो आहोत आणि सध्या आम्ही विजयपुराच्या हद्दीमध्ये चौकुला म्हणून एक
चौमुखा चौमुखा
चौमुखा चौमुखा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या एका कॉलेजमध्ये आम्हाला राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे बिहार राज्याचंही दर्शन आम्ही या ठिकाणी आम्हाला घडत आहे.
आणि वातावरण तर एक नंबर नाही का,
वातावरण तर असलं आहे की समजा ना नेमका हिवाळा आहे, उन्हाळा का पावसाळा, तरी आनंद घेतोय आणि छान वाटतंय.
<laughs> सगळंच पडतंय, थंडी पडते, पाऊस पडतोय.
Thank you.
आता आलोय चला चहा प्यायला, थोडंसं चहाचं एन्जॉय करू आणि then आपण पुढं कंटिन्यू करू की सगळे चहाचा आनंद घेत आहेत.
या ठिकाणी चहाचा आस्वाद बाबूजींकडे फेमस करा. आमच्या बाबूजी वगैरे सहाय्यक टीम,
हे आमचे बाबूजी आहेत. अच्छा अच्छा, हे बाबूजी आहेत, सॉरी.
बाबूजी सहाय्यक वगैरे त्यांचा टीम.
हे म्हणजे हे सगळं ऑफिस स्टाफ आहे सगळा आपला, जे तांत्रिक आणि ऑफिशियली सगळे कामं बघतात, यांचे खूप मन मनापूर्वक आभार. आता हे चहाचा आनंद घेतात बिहारमधून. सर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आणि रजेचा जो ओटीपी येतो तो ओटीपी यांना येत असतो.
रजेचा ओटीपी हे दोघं तिघ आहेत.
तुम्हाला काय माहिती?
चहा एक नंबर आहे.
ओके ओके
रजेचा ओटीपी विचारणारे हे तीन माणसं आहेत.
ओके, तर आपण चहाचा आनंद घेऊया थोडासा आणि भेटूया पुढं ब्लॉगमध्ये continue.
Good morning, welcome Bihar.
सगळा एकदम साधा सेटअप आहे. What you want to say? Nothing. Mahajan sir,
बोला बोला.
काय काय तुम्ही सदिच्छा
जरा सबर करो.
बोला सर.
पाटील काय तुम्हाला येत आपण आले.
कैसन बा बबुआ, सब ठीक बा?
ए, दादा काय कितने काय
आता सरांनी चहाचा आनंद घेतलेला आहे, कारण का ही चहा पहिली बिहारची.
पाच काय आहे? किती घेतले आपण चहा?
एक दोन तीन.
ओके,
ससुर का
हम जा रहे हैं अभी कालिका माता मंदिर में और मिलेंगे वहाँ पे.
ससुर का नाती तू.
तर आता सकाळचा प्लॅन असा आहे की थोडंसं रेस्ट आवर आहे, तर मग मंदिरात जाऊन येऊ. इथल्या हे कालिका माता मंदिर फेमस आहे इथे या गावात, तर तिकडे जातो आहे. आणि गावचा एरिया तुम्ही बघाल तर असं आहे की एकदम साधी राहणीमान. आजीबाई आहेत इकडे, चाराचं वगैरे आहे, पोरं शाळेत चाललेत, त्यांचा पण आपण व्ह्यू घेऊ.
काय नाही हो, असेच थोडी येतात बिचारे मुंबईत.
काय
माणूस म्हणून माणूस म्हणून जन्माला आलाय तो, त्याला बी पोटा पाण्यासाठी.
परिस्थिती मजबूर करते हो. तो तिथे येऊन शांत राहत, त्याला कारणच तेवढे की बाबा नको, आपली परिस्थिती गरिबीची, नाहीतरी काय त्यांच्यावर हात उचलतील, मराठीच बोल आणि हेच बोल.
हो हा, तसंच असतं ते. मग काय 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 तुम्ही सांगा ना, तुम्ही काय याच्यात काय काय काढाल तो
काय बैठे आला जगाला, बैठे आले मुंबई. काय नाही, आपल्यात क्वालिटी नाही ना, आपल्या क्वालिटी नाही ना, कशाला त्यांना नाव ठेवायचे बघा.
काय काम करताना तुम्ही वाशी मार्केटला पहा, ते डायरेक्ट वाशी स्टेशनला
काही करतात ते.
गाजर मार्केट झाले आता.
आपा ये नाही नाही वाशी मार्केट जे आहे ना तिथून तो डोक्यावर ओझ पार सानपाडा स्टेशन, वाशी स्टेशन,
अहो काही बी करायला तयार आहे ते.
तो पट्टा बांधून ते ओढतात ते वजन.
संडास बाथरूम साफ करायला तयार आहे, नाले साफ करायला तयार आहे ते. परिस्थिती मजबूर करते त्यांना. या उद्धव ठाकरे राज ठाकरेच्या गाडीत दम आहे मुंबईत बसून दाखवा मला तुम्ही मराठी बोलून.
खरं आहे ना?
तुम्ही इकडे गरीबावर अत्याचार करणार
नाही, तुम्हाला सांगतो ना, याला आहे ना कारणीभूत राजकारणी. तुम्हाला सांगतो, ते कोणी ना कोणत्या पक्षाला होते, कोणते राजकारणी ना मत साठी ना काही बी नाही त्यांचं.
सगळे सारखे ते माझं करा हो, गोरगरिबाला बघा, तुम्ही मारायला सुरुवात करा.
चारा कटिंगची मशीन आहे इथे. गाय
जे मगरूर आहे त्याला बेशक मारा.
गावामध्ये भाई हेल्मेट घालतोय,
आता या रस्त्याने गाडी आली का आपली?
Safety first.
नाही नाही विजयपुरा गाव इथे आहे ना, त्या गावाच्या हद्दीत आहे ना आपण.
किलोमीटर म्हणता ना, ते जास्त असतं.
मंदिरात जाऊ आपण, पण आता विषय असा फॉलिंग सांगितले म्हणजे आता रिटर्न जावं लागेल.
चल.
नका नका, आता आधी आपण फॉलिंग करून घेऊ.
सध्या प्लॅनमध्ये चेंज आहे थोडासा, नाही का?
बॅक टू पवेलियन.
बॅक टू पेवलियन, कारण का तात्काळ वायरलेसवर स- आज- काय संदेश प्राप्त, ब्रह्मांडावर संदेश प्राप्त झालाय की की आपल्याला भेटायचं आहे.
भ्रमणध्वनी भ्रमणध्वनीद्वारे संदेश प्राप्त झाला आहे की दहा वाजेला फॉलिन असून पुढची बंदोबस्ताची रूपरेषा त्या ठिकाणी तैनात करा नियोजित करण्यात येणार आहे, कशी काय त्याप्रमाणे.
हां, रुपये समजून जाईल. तर आपण अ,
तर ते नियोजन झाल्यानंतर पुढील प्लॅन होईल तेव्हा आम्ही माताजीचं दर्शन घेऊ.
संध्याकाळच्या टायमाला.
अगरबत्ती परत चालली.
बघू ना, अगरबत्ती आहेच आम्ही सोबत घेतलेली आहे छानपैकी ही विशेष स्पेशल बिहार मेळ.
हां, घेतलेले आहे. बिहार मेडे.
लिख दिया है सात एकड़ है ना। तो हमरा यहाँ से श्री गणेश भय अब भगवान हमरा के जियौनी भगवान। लेकिन हमनी के कुछ दिन दिनेश्वरी दुबे रहले, कुछ दिन जगन्नाथ मिश्र पहले रहले, उहे तो खोलवावले जगन्नाथ मिश्र कि हर ब्लॉक में एक इंटर कॉलेज देखना मांगते हैं। तो खुलल आ खुलल तो एकर आज तक ले एकर अथी ना भइल। यह नीतीश कुमार भइले तो अनुदान माने दू हजार आठ से देहल शुरू कैले आ सोलह ले देहले, ओकर बाद से बने बा।
क्या किसका सरकार बनेगा इधर?
आ
किसका सरकार बनेगा?
आ सरकार तो अरे नीतीशे देहले दस रुपया, चाहे आज वो हमनी के छोड़ के पब्लिको के देता रहे तो नीतीशे लौकता है।
चालू बघू डायरेक्ट.
हम्म, पाऊस तर वाढलाय भरपूर.
हम्म हम्म
तर हे आजोबा आहेत, ते सांगत होते की अ, त्यांच्या हातून या शाळेची स्थापना झाली आहे आणि आज पण ती शाळा पूर्ण उभी राहिली आहे.
हर गांव पुल जहाँ ना रहल बहुत अथी रहल रहल तहाँ तहाँ पुल।
आणि
तो अच्छा दहतर में इतना कुल सहयोग हर बात के माने अथी देता लौकता नहीं
हम्म.
बिहार में नीतीश।
नितीश नितीश राणेचा बरावा दिसतो. नितीश नितीश कुमार.
हाँ,
तर आता हे जे आजोबा आहेत ते सांगतात आपल्याला की जे आजपर्यंत सरकार आलं आहे, तर जसं यू पीमध्ये योगीजी आहेत, तसं बिहारमध्ये अ, काय नाव आहे?
नितीश कुमार.
नितेश कुमार, त्यांचं सरकार मोस्टली इथे येतं.
नीतीश कुमार।
आणि त्यांनी सांगितले की ही जी शाळा आहे, ही पूर्ण शाळा यांची शाळेची जी पूर्ण म्हणजे सुरुवात ह्यांच्यापासून झाली आहे आणि ह्यां हां ह्यांच्या आजोबा पंजोबापासून म्हणजे हे जे सगळं डेव्हलप झालं आहे हे यांनी स्वतः हातापासून केलं आहे.
म्हणजे आजोबा पंजोबापासून.
म्हणजे हे एवढं सगळं जे आता आता बऱ्यापैकी डेव्हलप झालं आहे. आणि हे आजोबा आहेत जे त्यांच्या भाषा सांगतात, आपल्याला त्यांची भाषा समजत नाही, त्यांना आपली भाषा समजत नाही, पण थोडंफार मला जमतं तर मी थोडं ट्रान्सलेट केलं तुम्हाला. तर असंच आपण बिहारमध्ये थोडं थोडंसं वेगवेगळे जे आहेत ते सगळं आपण बघूया. आणि इथं जे पाण्याची सोय आहे ती ह्याची आहे प्रॉपर हापशीची. आणि पाणी <laughs> दाखव.
पाणी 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 मी दाखवतो. गदर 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 पाकिस्तान वाले आपशी, गदर गदर वाले आपशी.
गदर, अच्छा गदर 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 मूवीवाली हापशी. अच्छा फुल नाही
पानी से जाएगा मैं.
नैया से जाना है गुरु.
नहीं नहीं से।
अच्छा
हाँ, वो जस्ट वो पर मंदिरवा है,
होडीन जावं लागेल, होडींनी पार करायला लागेल, मग तिकडे मंदिर आहे.
अच्छा अच्छा, हो ना, वो बाजू में है क्या वो?
नदी वो पर मंदिर है।
हाँ, तो नाव से जाना पड़ेगा.
हाँ, नाव से.
हाँ हाँ, चलो ठीक है, फिर इधर बाद में मैं बोला ऐसा ही घूमते घूमते जाएंगे.
<laughs> चालू है डिस्कशन.
आ इधर आगे दुर्गा जी का मंदिर है, इधर आगे.
हाँ,
वो कितना है?
हाँ,
वो कितना दूर है?
वो भी होगा एक आध किलोमीटर वो.
एक डेढ़ किलोमीटर है. सुबह तो आदमी गया था आप.
हाँ, रिटर्न चला
हम ही थे वो,
हाँ,
इधर इधर जाके आएंगे.
हम ही थे जो रिटर्न आ गए थे वहाँ से.
चलो इधर से घूम के आएंगे. चलो उनको.
संध्याकाळी फिरायला काय पाहायला आपल्याला.
अरे संध्याकाळी इकडे फिरायला, संध्याकाळी काय तुला पीठ परत ठेवले पाहिजे तुझी. साहेबांनी सकाळी सांगितलं नाही का?
समोर दिसतंय भाई, एवढं साधं राहणीमानाचं घर आहे, मातीचं आहे पूर्ण आणि थोडंसं डेव्हलप केलेलं आहे. आणि हा जो रस्ता आहे हा प्रॉपर विटाने मातीने बनवला आहे आणि हे पूर्ण बाजूला शेत आहे, एकदम निसर्गरम्य शेताच्या मधोमध घर आहे. आणि आम्ही ते पुढं चाललो आहे आता मंदिराकडे. तर व्हिडिओ अजून कंटिन्यू करूया. आता आपण आलो आहे गोपालगंज जिल्ह्यातल्या
लोगों का कहना है देवी माता को हर रोज दीपक जलाए.
विजयपुरीमधल्या देवीच्या मंदिरात. हे तिथलं इन्फॉर्मेशन आहे. वित्त आयोग पाचवा पाचवा वित्त आयोगातलं बांधलेलं आहे. आणि आपण दर्शन घेऊ.
माता जी के दर्शन ले लेंगे.
कालिका माता ना, हां कालिका माताचं मंदिर आहे. आणि तुम्ही बघू शकता मंदिर एकदम भारी आहे. पूर्ण मंदिर चारी बाजूने ओपन आहे.
मेरी दुनिया
हे देवी, हा मंदिराचा मागचा व्ह्यू, हे मंदिर आहे पूर्ण. ह्या साईडला सगळी शेती आहे आणि दिसते या साईडला पण सगळं शेती आहे, ज्या आपण या साईडने आलो होतो आता या इकडून. आणि हे मंदिर आहे दिसतंय सुपर.
खतरनाक म्हणजे
तुम्हाला एक मंदिराचा व्ह्यू दाखवतो.
आता आमचे मेजर पाटील सर पूजा करून घेतील, कारण का आपण बिहारला पहिल्यांदाच आलो आहे आणि मग मंदिरात जायचा योग आला आहे, तर मग नक्कीच जाऊ. आणि एक गोष्ट दाखवायची राहिली, ही बघा, एवढा मोठा साप आहे हा बघ, हा गेलाय इथपर्यंत आहे. हा बघा दिसतोय, एक नंबर अपोजिटला. जय श्रीराम. सुपर, एक नंबर आहे, भारी, एकदम भारी. म्हणजे गावाकडे आल्याचं प्रॉपर फील आहे भाई, एकदम नॅचरल.
जय माता. माँ मेरी दुनिया तेरी आंचल में. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय माता.
भैया यहाँ से यहाँ पे वातावरण ऐसा ही रहता है, चेंजेस क्लाइमेट अभी नहीं, अभी तो ये मौसम खराब
नहीं नहीं मौसम के खराब की, की वजह से
ठंडी वगैरह अच्छी है।
छठ से है ठंडी, अब तो ठंडी पड़ गया, आप लोग का इलेक्शन तक ठंडी पड़ जाएगा।
कुठले तुम्ही?
चलो
कुठले?
अभि त्याला मराठी येत नाही ते.
कहाँ से?
नाही. जेवण केलं का? <laughs> शिडे मराठी.
हमको हिंदी नहीं आता, आपको मराठी.
त्यांना त्यांना येते हिंदी आणि हे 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 बघ, हे मराठीमध्ये विचारतात त्याला.
हम मराठी बोलते, हम हिंदी नहीं बोलते.
को आता ही नाही.
चलो भाई साहब.
इथं जे आहे घराचे जे बांधून द्यायचं हजार रुपये स्क्वेअर फीट आहे, ते पाच लाखात घर रेडी होतं, जे आपल्या शहरात दहा लाखापर्यंत जातं, बरोबर ना?
बारा साडे
दहा साडे दहा बारा लाख रुपयापर्यंत.
ये हमारे एक ट्रक का वो
म्हणजे हे सांगतात
गाड़ी पेटी पण घेतली?
रंबल आता है ना, रंबल, वो समझे कि पचास हजार में हो जाएगा एक ट्रक.
लेबर कॉस्ट कम है क्या?
क्या बोल रहे हैं ये भैया भी आ गए लो, इनको भी राय लो. अरे आ जाइए भैया, हम महाराष्ट्र पुलिस से है, अभी इलेक्शन के लिए यहाँ पर आए हैं ड्यूटी के लिए. ये कौन सा है? पीपीजी कौन सा स्कूल है?
पीपीजी कॉलेज है.
पीपीजी कॉलेज.
स्कूल है, अभी इधर
इतना बड़ा कॉलेज?
वो गर्ल्स स्कूल है वो.
हाँ, गर्ल्स कॉलेज.
म्हणजे गर्ल्स कॉलेज आहे ते. Okay okay.
हाँ हाँ.
चलो इधर अभी ये कौन सा मंदिर है अभी?
ये कैथोलिया बाबा का मंदिर है.
अच्छा चलो उधर भी देख लेंगे.
क्या नाम है आपका?
संदीप यादव.
संदीप भैया, संदीप भाई, अपना यूट्यूब चैनल है, आपका वीडियो देख लेना, उस पर आएगा. आप भाई भी, आपका नाम?
ऋषिकेश पाठक.
ऋषिकेश पाठक, ओके. तो भाई साहब जो मिले थे बहुत अच्छा लगा ये बात की है. यहाँ तो बिहार में बहुत अच्छा है, जहाँ हम देखते हैं महाराष्ट्र में तो उससे भी बहुत अच्छा दिख रहा है क्लाइमेट वगैरह सब.
नहीं, यहाँ का मौसम भी बहुत अच्छा लगा.
हाँ, बहुत अच्छा, हमको भी अच्छा लगा बहुत आके.
ठीक है, ठीक है, thank
चलो, thank you.
आता आता अजून मुलं भेटतील आणि ते आपली जर्नी बघतील कसं आहे काय.
हा. नक्कीच नक्कीच.
आणि यांना यांना घ्या, टीव्ही घ्या. या या रे.
यांना तर हाँ.
राजू, हाँ देखो.
महाराष्ट्र पुलिस से हम लोग, है ना. अभी ये कॉलेज में निवास के लिए है हमें दिया हुआ. बोला टाइम है तो चलो अभी गाँव वाँव देख लेते हैं, भगवान जी का दर्शन भी हो जाएगा, आपसे भी मुलाकात हो जाएगी, है ना.
चलिए चलिए उधर ही जाना ठीक है।
कुछ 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 इधर का बताना है टीवी पे, कुछ चैनल पे कुछ बोलना है.
ये देखो बताओ इधर हमारे भाई से बोलिए जरा, इनसे चैनल से बोलिए, बताइए उनसे,
तो ये भाई साहब मिले हैं हमें, दोस्त हमारे.
उनसे बात कीजिए.
आपका नाम?
हरकेश यादव.
हरकेश यादव. आपका?
गांव कौन सा आपका?
Devdas Shah.
Devdas Shah. Nice to meet you. ये अब हम ये भाई साहब दिखा रहे हैं हमको यहाँ का मंदिर जो हम देखेंगे, क्योंकि हम भी यहाँ नए हैं, पर भाई साहब तो यहाँ रहने वाले खुद है. तो इनसो इनके साथ थोड़ा घूमेंगे, गांव देख लेंगे. तो अभी आए हैं यहाँ पे मंदिर. थोडंसं मराठी पण होईल भाई आपला, कारण का काय आहे, आपली पब्लिक आहे जी मराठी पण आहे आणि हिंदी पण आहे, तर ठीक आहे, कॉमन आहे. आणि नक्कीच त्यांना पण आपण आपल्या चॅनलचं नाव सांगतो, विचारतं आपल्याला. तर अच्छा, वहाँ पे मतलब एम पी में जाते हो डेली?
कर रहा
अभी दिवाली पे घर आए थे?
नहीं नहीं, हाँ, दिवाली पे घर आया हूँ, नहीं तो फिर मैं वहीं पर आता हूँ।
अच्छा अच्छा, तो वहाँ क्या दोस्त के साथ वैसे?
हाँ, दोस्तों के साथ।
बैचलर में?
हम्म।
अच्छा अच्छा. और अपना जॉब भी वही?
नहीं, अभी तो मेरा सेकेंड ईयर चल रहा है।
किस I T में?
यस।
I T में तो मुंबई में आने का ना?
देखा जाए शायद भाग्य साथ दे तो फिर।
नहीं, आने का आने का बिल्कुल आना. मुंबई में बहुत सारा चांसेस है, मालूम है ना यू टी I T का, जैसे पवई में, घाटकोपर में है कि नहीं?
वो वो देखा जाएगा तो बेंगलोर साइड या फिर हैदराबाद।
हाँ, अगर वहाँ आ गए. हाँ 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 हाँ, हैदराबाद में भी ज़्यादा है बहुत सारा.
हम्म।
राइट राइट. अच्छा, पर यहाँ ना मौसम बहुत बढ़िया है भाई, एकदम.
नेचुरल भैया।
हाँ, नेचुरल गांव का, मतलब यहाँ का जो हर एक आदमी तो मुझे लगा है अस्सी नब्बे साल तक तो आराम से काट ले, ऐसा नेचुरल है.
हम्म हम्म।
बहुत मज़ा है यहाँ पे, हमको तो बहुत अच्छा लग रहा है घूमने को. और ज़्यादा दिन रहेंगे तो और घूमेंगे, यहाँ का क्लाइमेट है. तो हम आए लेके आए थे साथ में कैमरा, बोलो चलो थोड़ा सा घूमेंगे, मेमोरीज बनाएंगे, नहीं क्या?
नहीं नहीं, बढ़िया बढ़िया बढ़िया।
क्योंकि आपका गांव भी तो जाएगा थोड़ा, हम हमारे घर वाले देखेंगे, वो तो नहीं आए ऐसा.
हम्म हम्म। ये एक यादें अपने साथ जुड़ी रहती हैं।
हाँ, यादें भी बन जाती है ऐसा. आता आलो आहे दुसऱ्या मंदिरामध्ये.
नहीं नहीं,
आपले जे शहा भाई आहेत हे घेऊन आले होते आपल्याला. और हम जा रहे भी आगे, मतलब थोड़ा सा आगे.
ब्रह्मा.
हो सिंह.
ब्रह्मा जी और उसके बाद वहाँ शिव जी का मंदिर वहीं पे है, नदी के पास है।
न सर, नदी कोणती विचारा?
और नदी कौन सी है, नाम क्या नदी का?
नदी के नाम नाम ये खनुआ नदी है, बनाया गया है नदी।
खनवा नदी, ओके ओके, बनाया गया नदी, ओके.
खनवा नदी है. अच्छा, बनाया गया है.
अच्छा अच्छा, म्हणजे इकडे जी नदी आहे ती यांनी बनवलेली आहे, ते नाव खनवा आहे. म्हणजे जमलं तर आपण जाऊ तिकडे भेटायला, आणि नाही भेटलं तरी आपण थोडंसं जर जमलं तर लवकरच व्ह्यू द्यायचा प्रयत्न करू, बरोबर का नाही सर?
अगदी बरोबर.
बरोबर.
जसा वेळ आपल्याला अवेलेबल होईल त्याप्रमाणे आपण आपलं
हां, थोडे थोडे दृश्य देत राहू.
दृश्य आपलं देत राहू आणि आपल्यापर्यंत नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करू आणि इकडचा भौगोलिक परिसर आणि ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा.
हां सर, त्यांना हे नाही विचारलं आपण, यांना प्लास्टर का नाही करत?
भैया,
म्हणजे हा एक मेन प्रश्न आहे जो आपण आता विचारणार आहे.
ये जो आप इधर घर वगैरह बनवाते हो या बिल्डिंग बनवाते हो तो यहाँ पर प्लास्टर नहीं बनवाते आप, ज़्यादा करके प्लास्टर नहीं दिखने मिलते.
प्लास्टर मतलब
तो सीमेंट से जो ये करते हैं ना,
मतलब ऊपर से जो कोटिंग करते हैं ना सीमेंट से, मतलब इसको किया है,
अच्छा सीमेंट वाले, हाँ
हाँ, तो वो वो जैसा
हाँ वो इसको नहीं किया है.
हाँ,
इसको बनाया है, इसको नहीं बनाया, क्या है उसके रीजन, रीजन क्या है?
वो ज्यादातर अंदर से सफाई कर दिया जाता है बाहर.
अच्छा अच्छा, बाहर से ज़्यादा ध्यान नहीं देते ऐसा. ओके ओके, हमें लगा कुछ भौगोलिक रीजन है.
अच्छा अच्छा, ये देखो, ये भैया मिल गए, इनका शुभ नाम देखो क्या है, वो रुके नहीं, भोला यादव है.
भोला नाम याद, भोला याद।
अच्छा अच्छा, म्हणजे काही रिझन नाही आहे, एक नॉर्मल आहे त्यांचं हे की आतून ठीकठाक दिसलं पाहिजे, बाहेरून नंतर करता येईल.
अच्छा चलो, बाहेर काय एवढं लक्ष नाही.
ओके ओके, म्हणजे त्या प्रश्नाचा एक जो हे होतं डाऊट की आपला काय अशी घरं की बाहेरून फक्त प्लास्टर नाही केलं, आतून सगळं केलेलं आहे, म्हणजे आतून त्यांनी सोयी सुविधा केलेल्या आहेत, बरोबर.
ब्रह्माजी, ब्रह्माजीच्या मंदिराकडे जाऊ.
आणि आता कंटिन्यू हवा चालू आहे बघा तुम्ही या साईडला.
कार में आ गया.
तांबे तर भाई काय बोलत नाही आहे, तांबे एकदम शांत आहे, चिल माणूस आहे एकदम. अं, आपल्या चॅनलला कसं सबस्क्राईब करतात आणि कसं काय कसं कसं काय मोबाईल फुटला चालेल, सबस्क्राईब झालं पाहिजे.
सबस्क्राईब केलंच पाहिजे, कारण आम्ही काच केलं. सबस्क्राईब झालं.
बरोबर बोला भाई. आणि आता पुढं मंदिर आहे, बघू कसं काय आहे. तर आता आपण आलो आहे दुसऱ्या मंदिराकडे आणि ब्रह्माजीचं मंदिर आहे.
थोड़ा सा एक्शन लेना पड़ेगा. ब्रह्माजी
आणि इकडे I think सध्या पाय धुवतात पहिले भाई, जे इथले स्थानिक आहेत स्वतः. तर इथे पहिले आपण जातो आतमध्ये आणि इथं नेचर बघा तुम्ही, सगळे झाड आहेत आणि भाई फिल्डिंग ऑलरेडी लागलेली आहे. आता आपण इथं बोलू शकत नाही, आपण लोकल आहे, कारण का हे सगळे यांचे ह्यांचा स्क्वॉड ऑलरेडी लावलेला आहे डिफेन्ससाठी. बघा इथं पूजा चालू आहे महिलांची, तर आपण थोड्या वेळाने दर्शन घेऊ देवीचं. ब्रह्मदेवीचं मंदिर आहे. आणि तो शाम का जो प्लानिंग है अभी वो
तिकडे
हम होड़ी से जाएंगे और
नदिया से जाएंगे,
नदी से जाएंगे.
हाँ, नदी से जाएंगे और इतना हाँ,
नैया से जाएंगे, घुमेंगे. तिकडे पण एक मंदिर आहे, ते महादेवाचं आहे, तिकडे जायचं आहे. ते बहुतेक ते आपण संध्याकाळी एक्सप्लोअर करू. आणि आता जे मंदिर आहे थोडं छोटं दर्शन घेऊ आपण. तर यांचं असं म्हणणं आहे, जिस गली से आए उस गली से निकल जाओ, क्योंकि रास्ता छः किलोमीटर दूर पड जाएगा. तर आपण जाऊच तिकडे आणि संध्याकाळी आपण जायचा प्रयत्न करू की नदीला जायचं आहे आपल्याला, कारण का इकडची नदी आहे, तिकडे होडी पण आहे. थोडंसं बऱ्याच दिवसानंतर मी पण जाणार आहे, तुम्हाला पण घेऊन जाईल नक्कीच. आपण एन्जॉय करू होडीमध्ये आणि नदीच्या नंतर जाऊ मंदिराकडे. तर आपण दर्शन घेऊ इकडे, खूप छान आहे. बरं लवकर नाही याला.
ये देख.
तर आपण इथल्या जे मित्र आहेत आपले, त्यांना थोडी रिक्वेस्ट केले की भाई आमचे फोटो काढा, तर ते भाई फोटो काढतायत. तर हे सगळे भाई, भाई आपका नाम? मुन्ना. आणि आपका? टुनटुन गुप्ता. आपका? आपका?
अमन भारद्वाज.
ओके, या सगळे मित्र आपल्याला भेटलेत आणि आपला एक फोटो घेतो आपण, फोटो काढून घेऊ.